सीबीएस स्टँड हे आपल्या कोल्हापूरचा हा ब्रिज. हे बघा काय दूर अवस्था बघा ही. पिंपळा झाडे आत घुसलेला आहे. स्वच्छता बघा किती. हा स्वच्छ भारत अभियान असताना ही स्वच्छता असते. स्वच्छता ही घाण बघा किती माणसं इथं जातात. ही घाण बघा. हे बघा. हा समोर ब्रिजवरती बघू शकता या कोपरला घाण साचल्या. कशी लोक जाणार? कसं डेव्हलप नाही. चार बाजूने फिरून बघितलं तरी आपलं असं कोल्हापूर आहे. ते केव्हा होणार? हा स्वच्छता का होणार? कधीच सुधारणार आपलं कोल्हापूर? हे बघा कसं खाली आले, हे तांबरले पूर्ण. आम्ही झूम करतो. हे बघा.